शकता पाऊस किती आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सकाळचे 10 वाजलेत आणि मी vlog घ्यायला सुरुवात केली आहे. घराच्या बाहेर पडलो आता, कोपर खैराणीला आहे, आर्यनच्या इकडे रिलेटिव्ह मी होतो. तर आता आपण निघालेलो आहे, स्टेशनला चाललो आहे आणि मी जातो आहे बाहेर. आज मी एकटा प्रवास करणार आहे, आर्यन आपल्या कामासाठी जाणार आहे. ठाण्यापर्यंत तो एकत्र आहे आणि त्याच्यानंतर मी वेगळा जाणार आहे आणि तो वेगळा जाणार आहे. मी माझ्या कामासाठी, तो त्याच्या कामासाठी. तर आजचा vlog तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आपल्या आजच्या vlogला सुरुवात करूया. तर नशीब आज इतकं वाईट आहे ना मित्रांनो, सांगतो तुम्हाला की सकाळ सकाळ बाहेर पडायला हे लवकर सगळं आवरलेलं आणि बाहेर पडलेलो घरातून आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा सकाळी एक सर लागून गेले चांगले. ते रात्री पण पडला होता पण एवढा नाही, पण आत्ता सकाळी बाहेर निघायच्या टाइमला जोरात पाऊस पडला. आम्ही थोडा वेळ थांबलेलो आणि आता पण बारीक बारीक टाकतोय, पण बारीक पावसातच खूप भिजायला होतं. त्याच्यामुळे मग छत्री वगैरे पण जरा आम्ही चाललेलो आहे स्टेशनपर्यंत. त्याच्यानंतर बघूया तिकडे दुसऱ्या साईडला पाऊस आहे काय काय माहिती नाही. गेला पाऊस, तिकडच्या साईडला ऊन पडलंय बघा. तिकडच्या साईडला थोडा पाऊस म्हणजे मळब होता, आता ऊन पडत चाललंय हळूहळू. तर आपल्याला रिक्षा भेटलेली आहे, तर आपण निघालो. मित्रांनो ट्रॅफिक बघू शकता सकाळ सकाळ किती झालेलं आहे. आधी तर सकाळी पाऊस पडला आहे आणि त्यात ट्रॅफिक. तर आपण इथेच थांबलो आहे, जवळजवळ 15 मिनटं झाली इथेच आहेत आपण. दुसऱ्या साईडने गेलो तर दुसऱ्या साईडने पण खूप ट्रॅफिक होता, ह्या साईडला पण खूप ट्रॅफिक.
कुर्ल्याला उतरलं, कुर्ल्यावर चेंज करायचं, कुर्ल्याला चेंज करायचं.
हां कुर्ल्याला पण आता मी ठाण्याला जाणार, ठाण्यावरनं मग डायरेक्ट भेटेल ना.
कुर्ल्याला इथून मग दादरवरून जातो
हां
काय किंवा हे करून.
हे बघा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे कोपरखैरणे स्टेशनला. आता जातो तिकीट काउंटरच्या इकडे, तिकीट काढू. त्याच्यानंतर I think 10 नंतरची ट्रेन आहे. ते ट्रेन काय चालू असतात ठाण्यापर्यंत. तर आपण आता जातोय तिकीट काढायला. तर तिकीट काढल्यानंतर जाऊ, बघूया किती वेळात आपण पोहोचणार आहे. 10 वाजलेत आता. चल आर्यन, वाजलेत लवकर चल. तर मी जात आहे आता चिंचकोपेला. आर्यन दुसऱ्या साईडला जाणार आहे कुठेतरी. आणि <laughs> तर आपले तिकीट काढून झालेले आहेत आता. तर आपण निघालो प्लॅटफॉर्मला. हे किती कुठल्या प्लॅटफॉर्मला लागते आपली?
2 नंबर.
2 नंबर प्लॅटफॉर्मला. चला जाऊया.
स्टेशनवर तरी जाऊ दे.
मित्रांनो, आपण वर आलो आणि लगेच ट्रेन आली आपली ठाणे. तर आपण इथेच जातो आता. काय मागे?
मागेच बसू.
तर मित्रांनो, आपण आता ठाण्यामध्ये उतरलो, पण पाऊस बघू शकता, खूप पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि असं वाटतं आता भिजत जायला लागणार आहे त्या ठिकाणी. बघूया आता काय होतंय. तर I think Dadar साईडला गर्दी पण खूप आहे. आर्यन कुठे जातोय?
प्लॅटफॉर्म कितीवर आहोत?
वर जाय ना. पाऊस बघू शकता. आपल्या एरियात म्हणजे कोपरखैरणे साईडला पाऊस नव्हता, पण ह्या साईडला पाऊस खूप आहे. नेमकी मी छत्री पण नाही घेऊन आलोय, एकच छत्री आमच्याकडे. पण मला एकट्याला प्रवास करायचा, म्हणजे मी इकडनं जाणार आहे दुसरीकडे आणि आर्यन दुसऱ्या साईडला जाणार आहे. शकता पाऊस किती आहे. आता मी जात आहे म्हणजे लालबाग परेलच्या इकडे. त्यामुळे माझ्याकडे छत्री नाही, आर्यनकडे छत्री आहे. मला छत्री घ्यायला लागणार आहे. छत्री बघा इथे. तर मित्रांनो, आपली छत्री वगैरे घेऊन झालेली आहे. आर्यन आता जातोय आणि मी पण चाललो आता. आर्यन चल, मी येतो. चल तिकडे चल <laughs> सोडायला. तर पहिल्यांदा एकटा प्रवास करणार आहे मी.
तर जाऊया आता. तर आज पावसाने इकडे खूपच जोर केला नाही, त्यामुळे जरा प्रवास करायला थोडा कंटाळा येणार आहे. आणि काय नाही, जाऊया आपण आता, मामाला भेटायचं आहे तिकडे जाऊन. तर मित्रांनो आता जवळजवळ 12:30 झाले आणि आता आपण पोहोचलो चिंचपोकळीला. तर आता आपण जाणार आहोत, म्हणजे मामाला भेटायला जातोय. तर मामाला कॉल करतो आणि विचारतो कुठे यायचं आहे ते, त्याच्यानंतर बघू कुठे जायचं आहे पुढे. तर बघू शकता इकडे पाऊस अजिबात नाही आणि ठाण्या साईडला खूप पाऊस होता मगाशी, इकडे तर ऊन पडलं आहे. तर चला जाऊया. तर आपण चिंचपोकळीला तर पोहोचलेलो, पण आपण एकदम शेवटच्या डब्यामध्ये बसलेलो, त्याच्यामुळे खूप चालायला लागणार आहे. ब्रिज आहे तो त्या साईडला आहे, आपल्याला त्या साईडने जायचं आहे, खूप चालायला लागणार आहे आता. आर्यन तर तिकडनंच गेला ठाण्यातूनच, आणि आपण आता इकडे जातोय. पण बरं आहे इकडे पाऊस नाही, कारण ठाण्या साईडला खूप पाऊस होता, वातावरण पण जरा म्हणजे खूप पाऊस होता तिकडे असं. आणि इकडच्या साईडला बघू शकता अजिबात पाऊस नाही आहे, ते एक माझ्यासाठी बरं आहे. तर ब्रिज आलेला आहे, आपल्याला ब्रिजच्या त्या साईडला जायचं आहे तिकडे. तर आपण आता ब्रिजपासनं म्हणजे पुढे आलेलो आहे आणि आपल्याला समोरच जायचं आहे. हा इकडे समोर हायवेला बाहेर पडतो रोड, तिथून कुठली तरी कंपनी आहे तिथे भेटणार आहे मामा, तिथे भेटायला जायचं आहे म्हणजे असं. तर ना आता आपण ब्रिज तर क्रॉस केलेला आहे, तर इथे विचारावं लागेल कारण इथे काय समजतच नाही. काका इथे SBI bank कुठे आहे? SBI bank, हां काका SBI bank कुठे आहे इथे? SBI bank तर समोरच्या साईडला सांगितलंय त्यांनी, आपण समोरच्या साईडलाच जातोय. तर मित्रांनो आपल्याला SBI bank भेटलेली आहे, तर समोरच आहे आपल्या, आपण तिथेच जातोय.
तर मित्रांनो आता मामा भेटला मगाशीच, आम्ही आतमध्ये कंपनीमध्ये होतो तर तिथलं शूट घेऊ शकत नव्हतं म्हणून आता शूट चालू केलं आहे. लंच वगैरे करून झाला, जेवण झालं आमचं, आता आम्ही बाहेर चाललो जरा. तर आपण आता आलो CSMT रोडला, म्हणजे तिकडेच जातो आपण. तर थोडा वेळ आपण आता तिथे पोहोचू. ट्रॅफिक खूप आहे इकडे, त्यामुळे खूप लेट होतोय जायला. तर मित्रांनो आता आपण आलोय मनीष मार्केटला. मनीष मार्केटमधून आता आपण पुढे जातोय. फिरत फिरत जायला लागणार आहे. गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे.
मनीष मार्केट.
हा
मोबाईलचे बॅटरी बिटरी काय पाहिजे असेल ना ते भेटतं.
हा
मोबाईल रिपेअर इथे होतात.
होय का. तर आपण आता आलेलो आहोत gate of india ला, बघू शकता समोरच. तर मामा गाडी पार्क करतोय इथे. तर अचानक प्लॅन झाला यायचा इकडे म्हणून आलेला. समोर बघू शकता कसला भारी नजारा आहे इकडनं बघण्यासारखा. गाडी पार्क करून झाल्यावर आपण पुढे जातोय. तर आता जवळजवळ 2:30 वाजले आहेत आणि 2:30च्या दरम्यानच बघू शकता किती गर्दी आहे इकडे. आता संध्याकाळच्या वेळी किती गर्दी होईल इकडे. आमचा अचानक प्लॅन झाला यायचा इकडे. मेन म्हणजे मी जात होतो पनवेलला, पनवेलला दीदीकडे. तर म्हटलं मामाला पण भेटून जा म्हणून इकडे आलो. तर मामा फिरायला घेऊन आला मला इकडे.
तर म्हटलं फिरून घेऊया. आलो आहे तर मित्र आहेत ते दुसऱ्या कामासाठी बाहेर गेलेत. मम्मी मामासोबत आलो इकडे. तर बघू शकता किती गर्दी आहे इकडे. तर आम्ही आलेलो इकडे आणि पार्किंग आहे ना अपोजिट साईडला गेलेली आणि एवढं चालत यायला लागलं आणि इकडनं एंट्रन्स आहे आतमध्ये जाण्याचा. चला आपण आता एंटर करतोय. तर मित्रांनो हा माझा मामा आहे. आता अचानक प्लॅन झालेला म्हणून इकडे आलेलो आम्ही. दुसरीकडे जायचं होतं पण ते बंद होतं गार्डन, म्हणून इकडे आलेलो आपण. बघू शकता समोरच आपला gate of india आहे आणि त्याच्यासमोरच ताज हॉटेल, तुम्हाला तर माहितीच असेल. मी पहिल्यांदा येतो इकडे. तर खूप भारी वाटत आहे, पण गर्दी खूप आहे. कारण आता वाजून बघू शकता तुम्ही वाजलेत किती, 2:30 वाजलेत आता, तरी पण इतकी गर्दी आहे. तर आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे आम्ही आता निघतोय, कारण आपल्याला लांब जायचं आहे आणि मला पण खूप लांब जायचं आहे, पनवेलला जायचं आहे. त्यामुळे पाऊस पडायला सुरुवात होते, काळोख केला नाही बघू शकता. त्यामुळे आपण हा बघा आलाच पाऊस आला, आपल्याला भिजवणार आहे माहिती आहे आता. तर धाव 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 आला. तर आता पाऊस गेला आणि आता आपण चाललो परत आपल्या गाडीच्या इथे आणि आज निघतोय, कारण पावसाचं काही खरं दिसत नाही, परत पण पाऊस येऊ शकतो. तर बघू शकता समोरच आपल्या ताज हॉटेल आहे. तर पार्किंग खूप तिकडे आहे आणि आपली गाडी पण खूप तिकडे, त्यामुळे चालत जायला लागते आपल्याला.
तर आता आपण आलो आहे मनीष मार्केटला फिरण्यासाठी. मार्केट चला फिरूया. इथनं सुरुवात होते. पार्किंग केलेली गाडी तिकडे आणि इकडनं चालत जातोय. ही मांजरं बघ कसली आहेत. ही बघ, होय, पर्शियन कॅट्स आहे तिथे.
2 फुट बाय 1.5 फुट. हाँ, और नीचे जाली है उसके फिल्टर.
तर आलो इथे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये फिरता फिरता बघू शकता ते लव बर्ड्स म्हणजे पक्षी वगैरे बघायला भेटतात तुम्हाला, म्हणजे आम्ही पण बघतोय. <laughs> हे बघा मित्रांनो, परत आपण दुसऱ्या साईडला आलो. मगाशी त्या साईडने घुसलेलो, तर ह्या साईडने बाहेर पडतो आपण. बघू शकता इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे, चॉकलेट्स वगैरे एवढं सगळं भरपूर म्हणजे कॉम्बिनेशन आहे सगळं, मिक्स आहेत हे सगळं असं तुम्हाला बघायला भेटेल इथे. कुठं ना ठिकाण मला तर काय समजतच नाही कुठनं जायचं कुठनं बाहेर पडायचं. पहिल्यांदाच आलो मी इथे. ब्युटी प्रोडक्ट्स पण तुम्हाला इथे बघायला भेटतील.
चल, बाहेर पडलो इकडनं, आपल्या पार्किंग सेक्शन जवळ जाऊया. तर बघू शकता बघा, आपण इथे गाडी पार्क केली होती आपली गाडी, आणि आता आपण निघालो परत. तर मित्रांनो आता आपण आहोत कॉटन ग्रीनच्या इथे, कॉटन ग्रीन स्टेशनला. इथूनच मी जातो आहे पनवेलला दिदी इकडे. तर अजून ट्रेन यायला वेळ आहे, 4:12ची ट्रेन आहे, आता येईल 5-1 मिनिटातच, जाऊ आपण. मामा पण इथेच आहे, सोडायला आलाय मला. ट्रेन आलेली आहे. हा चल येऊ, हा चल येतो.
Via Harbour Line.
तर मित्रांनो जवळजवळ 5:15 झालेत आता, आणि आता आपण पोहोचलोय मानसरोवर स्टेशनला. आता आपण जातोय घरी. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आज आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.